नमस्कार मंडळी, मी भारती आणि भारती's होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण एक एकदम साधा आणि सोपं पद्धतीने शिरा करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी रवा आणि काही तूप घेतलेले, साजूक तूप आहे. आपण पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत, टाईम ना वेळ न घालवता. चला मग, आणि खूप सोपी पद्धत आहे, आपण नक्की पहा पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
2 मिनिटासाठी रवा.
आपण फक्त कढईत टाकून नंतर तूप टाकणार आहे. व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे रव्याला आपण. एक वाटी रवा आहे, थोडेसे गरम करून घेतले का लगेच भाजण्याला पण सोपे जाते आणि एकदम असे खूप छान येते, खमंग असं टेस्ट येते त्याची. थोडेसे गरम करून घेतले का भाजण्यास सोपा जातो आणि टेस्टला खूप छान लागतो. त्यासाठी दोन दोन मिनटं आपण फक्त असे गरम करून घेणार आहोत रव्याला आणि नंतर तूप वगैरे तेल आपल्याला जे टाकणे आहे नंतर टाकणार आहे. जशी आपली मम्मी आपल्याला किंवा आई डब्याला, टिफिनला, नाश्त्याला करून द्यायची तसं आपण शिरा करणार आहोत. मस्तपैकी खूप छान लागायचा तो शिरा, आज त्याप्रमाणे मी करणार आहे. आता आपण तूप टाकून घेणार मस्तपैकी. 2 चमचे टाकले, अजून थोड्या वेळाने थोडेसे टाकणार आहे. आधीही मी एक शिऱ्याची रेसिपी टाकलेली आहे वायटीला, तीही पहा, तीही खूप छान आहे. आपण याच्यात काही ड्रायफ्रूट वगैरे वापरणार नाही आहे, आपल्याला शिरा करणार आहे. आपल्याला जर म्हणजे आपल्याला आवडत असल्यास आपण टाकू शकतो. जसं जसं रवा भाजायला सुरुवात करतो तसे तसे आपल्याला तूप सुटायला लागते. मस्त खमंग भाजून घेणे आपल्याला रवा, तेव्हाच टेस्ट छान येते. बघू शकता आपण लगेच तूप रिलीज होते. दुसऱ्या गॅसवर आपण दूध तापण्यास ठेवलेले बघू शकता इकडे या साईडने दुसऱ्या छोट्या गॅसवर सतत हलवत आपण रवा भाजून घेतलेला आहे. तरी 2 मिनिटं अजून भाजणार आहे.
बघू शकता किती छान रवा भाजून घेतलेला आहे, एकदम मस्त. आता दूध टाकून घेणार आहे, 1 ते 2 कप आपल्याला जसे लागेल तसे. हळू टाका आपण. अजून टाकणार आहे 1 कप, 1 कप 2 कप दूध टाकलेले आपण. बघू शकता आदले दूध टाकलेले, सगळं हे झालेले आहे, ते शोषून घेतलेले रव्याने. आता मस्तपैकी मिक्स करणार आहोत. साखर टाकून घेणार आहे. एक रवा वाटी आहे, ते एकच वाटी आपण साखर टाकणार आहे. जसे आपल्याला गोड आवडत असले तसं. 4 चमचे आपण तुपात रवा भाजून घेतलेला आहे. 4 चमचे तर लागलेले रवा भाजायला. एक वाटी साखर बघू शकता. आपण आपल्या गोडीनुसार कमी जास्त साखर करू शकतो किंवा गुळही वापरू शकतो, त्यांनी टेस्ट खूप छान येते. आपल्याला वाटलंच तर त्याच्यात दूधही टाकू शकतो आपण, जास्त ड्राय वगैरे झाला तर. पण मला एकदम मोकळं मोकळं करणार आहे शिरा. आता राहिलेले तूप पूर्ण अर्धी वाटी तूप वापरलेले आहे आपण रव्यासाठी, थोडीशी कमी. बघू शकता किती मस्त आणि कलर तर बघू शकता आपण किती छान आलेला आहे. एकदम टेस्टी शिरा आणि साधा सोपा आहे. खूप खमंग लागणार आहे हा शिरा. आपण पाणीही वापरू शकतो, दूध न वापरता. गरम करून घेऊन पाणी थोडेसे. रवा कधी जाड किंवा बारीक असला तर जास्त कमी पाणी किंवा दूध लागू शकते. हा बारीक रवा आहे म्हणून मला कमी दूध लागलेले याला आणि कमी साहित्य. म्हणजे रवा कधी जाड असला तर आपल्याला 2 ऐवजी 4ही कप दूध लागू शकतो. हा एकदम बारीक आहे रवा, बघू शकता आपण. साहित्य कमी जास्त होऊ शकतो. जाड कधी रवा असला तर दूध किंवा पाणी जास्त लागू शकतो, कारण की हा बारीक रवा आहे म्हणून याला दूध 2च कप लागलेले आहे. बघू शकता आपण किती मोकळं मोकळं झालेला आहे रवा मस्तपैकी. रेसिपी कधी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
भैया.
बघू शकता टिफिनसाठी गरमागरम रवा मी टिफिनसाठीच केलेला आहे. माझ्या मुलांना असा रवा खूप आवडतो.